चला नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. जसं मी म्हटलं होतं तशाच पद्धतीने आपल्याला जाहिरात बघायला मिळाली. मी म्हटलं होतं की एक आठवड्यानी जाहिरात येईल, पण जाहिरात तर आठवड्याच्या आधीच आली. ऑलरेडी जेव्हा नोटिफिकेशन नव्हतं तरी पण आपण एक व्हिडिओ घेतलेला छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या भरतीचा. तो व्हिडिओ, त्या व्हिडिओमध्ये जेवढी पदं आपण मेन्शन केली होती डिक्टो तेवढीच पदं किंवा तेवढ्याच पदांची जाहिरात निघालेली आहे. ओव्हरऑल फायरमॅनच्या विद्यार्थ्यांना फक्त जर ड्रायव्हर लायसन्स असेल तर तुम्ही जवळजवळ एकशे पंधरा पदांना एलिजिबल होताय आणि नुसतं फायरमॅनचा कोर्स असेल तर तुम्हाला शंभर पदं आहेत, लक्षात घ्या. आणि ही पण भरपूर झाली सगळी पूर्ण जाहिरात एवढ्या पदा, म्हणजे एका साईडला फायरमॅन एका साईडला संपूर्ण जाहिरात असं आपण म्हणू शकतो. सगळ्यात जास्त किंवा डबल टिबलच म्हणा प्रत्येक पदाला जरी तुम्ही काउंट केले तर अर्धी अर्धी पदं फायरमॅनला, अर्धी सगळ्या पोस्टला पदं आहेत. एवढी जास्त वॅकन्सी आपल्याला बघायला मिळते फायरमॅनची. आणि आता या सगळ्या महानगरपालिका म्हणजे मीरा भाईंदर असेल, कल्याण डोंबिवली असेल, ठाणे महानगरपालिका असेल, नाशिक महानगरपालिका असेल, या सगळ्यांनी फायरमॅनची एवढी पदं काढली, एवढी पदं काढली आणि यामुळे आता पोरं या कोर्सला ॲडमिशन घेत आहेत. ॲडमिशन घेण्याचं प्रमाण वाढलंय, बॅचेस अगदी फुल चाललेले आहेत ज्या ज्या कोर्सेस आहेत फायरमॅनचे तिकडे. सो लक्षात घ्या, जर तुमचा कोर्स आहे आत्ताच्या घडीला जर आहे तर तुम्ही ऑलरेडी प्लसमध्ये आहात आणि जर थोडासा मन लावून अभ्यास केला तर काम पण होणार. ऑलरेडी मुलं जी आहेत म्हणजे के डी एम सीमध्ये किंवा मीरा भाईंदर, ठाणे इथं पोरांनी बऱ्यापैकी गोष्टी ज्या आहेत त्या केलेल्या आहेत. आणि आपल्याला बघायला मिळतं की नाशिकमध्ये सुद्धा आता पेपर येईल तर बऱ्याचशा मुलांचं सिलेक्शन तिथं सुद्धा होणार आहे, कारण की पॅटर्न टी सी एसच एक्झाम घेते, फक्त आता छत्रपती संभाजीनगरला मात्र I B P S exam घेत आहे. इथं ही एक गोष्ट नोंद घेण्यासारखी आहे. थोडंसं काहीतरी बदल नक्की होऊ शकतो, बट आपण त्यासाठी तयार आहोत, काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये. बट परत एकदा मी तेच म्हणते की सगळ्यात जास्त कोणतीही महानगरपालिकेची जाहिरात घ्या, सगळ्यात जास्त सगळं सर्वाधिक पदं ही फायरमॅनची निघतायत. आणि जर तुम्हाला इंटरेस्ट आहे तर तुम्ही नक्कीच इथं ॲडमिशन घ्या फायरला आणि नंतर तुम्ही महानगरपालिकेचे फॉर्म भरू शकता. आणि जर तुमचा सध्याला कोर्स आहे, म्हणजे तुम्ही कोर्स केलेला आहे, तर मग तुम्ही तर मागं हटायचंच नाहीये. जर व्यवस्थित टेक्निकल केलं तर पोस्ट तुमची होते, लक्षात घ्या. महानगरपालिकेसारखा जॉब कुठेच नाहीये. सो नक्कीच तुम्ही प्रयत्न करायचे. सो आपल्याला आज पात्रता काय असणार आहे आणि परीक्षा पद्धती काय आहे फायरमॅनची ती समजून घेऊया. बघा इथं चालक, यंत्रचालक म्हणजेच ड्रायव्हर आणि फायर, आपण म्हणजे ही दोन दोन्ही पदं तुम्हाला बघायला मिळतात, दोन्ही फायरमॅनचीच आहेत. म्हणजे ही अग्निशमकची जी आहे टोटल म्हणजे फायरमॅनची टोटल शंभर पदं आहेत आणि त्यानंतर पंधरा पदं जी आहेत ड्रायव्हरची आहेत दोघांची. तर पुढे बघा, ड्रायव्हरची जी काही एलिजिबिलिटी आहे, पात्रता आहे, तुम्ही दहावी पास असणं गरजेचं आहे. जर तुम्ही ड्रायव्हर या पदासाठी फॉर्म भरताय, दहावी पास, पदवी बारावी वगैरे काही नाहीये. तुम्ही एकतर नॅशनल किंवा राज्य अग्निशमन केंद्र किंवा महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी म्हणजे कुठूनही कुठूनही तुम्ही सहा महिन्याचा फायरचा कोर्स केला आहे, कुठूनही तुम्ही आता जसं की मीरा भाईंदर म्हणा, यांनी आपापल्या एक संस्था नेमल्या होत्या.
तसं इथं नाही केलेलं, कुठलीही चालते. प्रगत पाठ्यक्रम ॲडव्हान्स पूर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जड वाहन चालवण्याचा परवाना, इथं त्यांनी थोडंसं थोडंसं इथं फक्त हेवी व्हेकलसाठी अलाव केलेलं आहे. बाकीच्या महानगरपालिकांमध्ये आपल्याला फक्त म्हणजे दोन्ही हेवी लाईट दोन्ही व्हेकलला अलाव होतं. इथं त्यांनी जड सांगितलंय. जड वाहन चालक म्हणून तीन वर्ष काम केल्याचा अनुभव, एक्सपिरियन्स सुद्धा पाहिजे हेवी व्हेकल चालवण्याचा. आणि मराठी भाषेचे ज्ञान तर आपल्याला असतंच, कारण की दहावीला आपल्याला मराठी हा विषय सगळ्यांना असतोच. सो अशा पद्धतीने आणि ही जी काही तुमची शारीरिक पात्रता आहे ती तुम्ही बघून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं वय जे आहे तीस वर्षापेक्षा जास्त नसावं, एक लक्षात घ्या. तीस वर्षापेक्षा जर जास्त वय असेल तर तुम्ही इथं बाद होताय. हा, आणि दृष्टी वगैरे तुमची छाती साधारण फुगून, त्यानंतर उंची जी आहे एक पासष्ट सेंटीमीटर असली पाहिजे, महिला उमेदवाराची जी आहे एक सत्तावन्न असली पाहिजे, छाती साधारण एक्क्याऐंशी सेंटीमीटर आणि फुगून शहाऐंशी, तर महिलांना काही लागू नाहीये. अशा पद्धतीने हे फायरची टोटल शंभर पदं आहेत, बघून या. अग्निशमक, आता अग्निशमकचा जो काही वयोमर्यादा आहे ती सुद्धा तीन तीस वर्षापेक्षा जास्त असू नये, म्हणजे तीस वर्षापेक्षा जास्त व्यक्ती अप्लाय करू शकत नाही. पहिली गोष्ट, हा व्यक्ती म्हणजे हे सुद्धा दहावी पास असणं गरजेचं आहे आणि तुमचा जो आहे कोर्स असणं गरजेचं आहे, म्हणजे तो राष्ट्रीय कोर्स असो किंवा राज्य अग्निशमक प्रशिक्षणचा कोर्स असो किंवा महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमीचा कोर्स असो, सहा महिन्याचा कालावधी असो, अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम आणि प्रगत पाठ्यक्रम काहीही असो चालतंय, काही असेल याच्यातलं चालतंय, काही असं पर्टिक्युलर काही नाही सांगितलं. पण जर एखादा माजी सैनिक असेल त्याच्याकडे उपलब्ध असलेल्या बारा ते तीस दिवसाच्या प्रशिक्षण प्रमाणपत्राच्या आधारे त्यांना नियुक्ती देण्यास पात्र ठरवून त्यांना राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्रात सहा महिन्याचे प्रशिक्षण केंद्र देण्यात यावे. आता बघा, जे माजी सैनिक असतात ना त्यांच्याकडे बारा ते तीस दिवसाचा प्रशिक्षण कोर्स ऑलरेडी असतो त्यांच्याकडे, हा त्यांच्याकडे तो कोर्स असतो, तर त्यांना पात्र मानायचं तो कोर्स असलेल्या व्यक्तीकडे ज्यांनी आर्मीमध्ये तो कोर्स केलेला आहे त्यांना पात्र मानायचं आणि नंतर सिलेक्शन नंतर त्यांना सहा ते सहा महिन्याचा कोर्स जो आहे तो समाधानकारक प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना नियुक्ती द्यावी. म्हणजे पात्र आहेत पण नियुक्ती नाही दिली. हे फक्त एक्समॅनसाठी आहे बरं का, एक्समॅनसाठी, नॉर्मल मुलांसाठी नाही आहे, एक्समॅनसाठी आहे पहिली गोष्ट तर. हा, त्यानंतर वन्स अगेन उंची जी आहे एक पासष्ट असली पाहिजे, महिलांसाठी एक सत्तावन्न, छातीचा सेमच क्रायटेरिया आहे. आणि पहिली गोष्ट वजन जे आहे तर वजन पन्नास किलोग्राम असलं पाहिजे आणि महिलांसाठी सेहेचाळीस असलं पाहिजे. हा जरा मुद्दा महत्त्वाचा आहे बघा, जर जास्त असेल तर आतापासून कमी करायला सुरुवात करा, परीक्षेपर्यंत होऊन जाईल. पन्नास किलोग्राम असलं पाहिजे, हा, आणि दृष्टी चांगली असली पाहिजे, तीस वर्षापेक्षा वय जास्त नसलं पाहिजे. हा एक आपण म्हणू शकतो क्रायटेरिया आहे जो तुम्ही फुलफिल केला पाहिजे. वन्स अगेन इथं तुम्हाला तशाच पद्धतीचा अभ्यासक्रम आहे. तुम्हाला मराठी असेल, तुम्हाला इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान असेल, अंकगणित बुद्धिमत्ता असेल आणि विषय ज्ञान म्हणजे फायर्सचे तुमचे क्वेश्चन्स असतील आणि तुमच्या शैक्षणिक अर्हतेनुसार म्हणजे दहावी आहे तर दहावीनुसारच तुम्हाला प्रश्न विचारले जातील, एमसीक्यू असेल. आता इथं बघा, अग्निशमन सेवेतील अग्निशमन अधिकारी, चालक, यंत्रचालक, अग्नि संवर्गाचे सगळे अग्निशामक संवर्गाचे सगळे परीक्षेचे गुण जे आहेत तर ते तुम्हाला शंभर गुण असतील आणि परीक्षेचा कालावधी एक तास राहील आणि शारीरिक चाचणीसाठी शंभर गुण असतील. दोनशे गुणांचा पेपर असणार आहे आणि रिटर्न तुमची शंभरची असेल आणि ग्राउंड तुमचा शंभरचा असेल, लक्षात घ्या. नॉर्मल लोकांसाठी सगळ्यांसाठी शंभर प्रश्न दोनशे गुण असा पेपर असतोय. तुमच्यासाठी शंभरचा ग्राउंड शंभरची एक्झाम असणार आहे. कळलं? सो ऑनलाईन परीक्षा आहे आणि कामाच्या स्वरूप आणि तांत्रिक ज्ञान या संबंधी तुम्हाला हे प्रश्न विचारले जातील. पॅटर्न बघा, जे टेक्निकल असेल ते चाळीस क्वेश्चन्सला असेल आणि जे नॉन टेक असेल, एक लक्षात घ्या, जे नॉन टेक असेल तर ते तुम्हाला साठ प्रश्नांसाठी असेल, साठ क्वेश्चन्स, ज्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, त्यानंतर जी के आणि मॅथ्स रिझनिंग अशा पद्धतीचं डिवायडेशन असणार आहे. सो आपण लवकरात लवकर छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेसाठी सुद्धा क्लासेस सुरू करणार आहोत. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Study Space marathीला सबस्क्राईब करायचं आहे. Study Space marathीसोबत कनेक्टेड राहायचं आहे. आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेपासून मीरा भाईंदर महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका आणि नाशिक महानगरपालिकासाठी फायरमॅनचे क्लासेस रन केलेले आहेत. मुलांना त्याचा शंभर टक्के फायदा झालेला आहे आणि तुम्हाला सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. आपण तांत्रिक खूप सुंदर शिकवतो. तुम्ही माझे जुने व्हिडिओ यूट्यूबवर बघू शकता, तुम्हाला नक्कीच त्याची कल्पना येऊन जाईल. चला, वन्स अगेन चॅनलला सबस्क्राईब करायचे. काही डाऊट असेल तर या लेक्चरच्या खाली कमेंट्समध्ये मला विचारायचं आहे. धन्यवाद.